sanjay raut साहेब हे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे खूप जवळचे सहकारी आहेत, त्याबरोबर ते पक्षाचे प्रमुख नेते आहेत. तर त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा किंवा एकूणच एखादी प्रकारची घोषणा करण्याचा निश्चित अधिकार आहे. पण हे होत असताना mahavikas aghadi म्हणून आम्ही नुकतीच लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीला एकत्रित सा-, सामोरं गेलो. लोकसभेत उत्तम यश आलं. दुर्दैवाने विधानसभेत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे अपयश आलं. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत, अजूनही बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टाचे निकालाची तारीख आहे, त्या दिवशी निकाल लागेल का या बाबतीत अजूनही शंका आहे. असं असताना ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत त्याच्या बाबतीत आता आपण एकट्याने लढणार आहोत किंवा एकला चलो अशा प्रकारची भूमिका मांडणं हे निश्चित आश्चर्यकारक आहे. आमच्यामध्ये कुणीच या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला या ठिकाणी जवळ करण्याचा किंवा त्यांच्या जवळ करण्याचा प्रयत्न करू नये अशी सगळ्या कार्यकर्त्यांची आणि मतदारांची इच्छा आहे. आम्ही एकत्रित लढलो लढलो तर निश्चित या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकू शकतो, हे सगळ्यांना ज्योतिषाची गरज नाही. पण तरी सुद्धा जर माननीय sanjay raut साहेब त्यांचा पक्ष जर अशी भूमिका घेत असेल तर mahavikas aghadi म्हणून किंवा पूर्वीची आघाडी म्हणून आम्ही आम्ही आणि काँग्रेस आणि आमचा संसदीय पक्ष एकत्रित बसून निश्चित योग्य ते एका भूमिका घेऊन निर्णय घेऊ. शेवटी शिवसेना जर बाहेर गेली, मला असं वाटत नाही घेतील म्हणून, कारण की आदरणीय पवार साहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत, ते सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चित पुढे जातील. पण दुर्दैवाने जर तशी भूमिका घेतली तर तशी भूमिकेच्या बरोबर या ठिकाणी कुठलाही पक्ष जाणार नाही. काँग्रेस असेल, आम्ही असेल, आम्ही आम्ही एकत्रितपणे आघाडी म्हणून या भाजपशी निश्चित मुकाबला करू. जातीवादी हुकुमशाही पक्षाला थांबवणं हाच आमचा अजेंडा आहे. भ्रष्टाचारी वृत्ती ही ठेचून काढली पाहिजे अशाच प्रकारची कालही आमची भूमिका होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा असेल. त्याच्यामुळे शिवसेनेचा जरी काही चुकीचा निर्णय असला तरी त्या निर्णयाबरोबर आम्ही किंवा आमचा एक समविचारी पक्ष जाणार नाही, ते आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतो.